संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या वणी नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने अभूतपूर्व यश संपादन करत सत्ता काबीज केली आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपाच्या विद्या आत्राम यांनी शिवसेना उबाठा उमेदवाराचा मोठ्या मताधिक्याने पराभव करत वणीच्या पहिल्या नागरिक होण्याचा मान मिळवला आहे. एकोणतीस सदस्यांच्या सभागृहात भाजपाने अठरा जागा जिंकून निर्विवाद बहुमत मिळवत वणी नगरपालिकेवर आपला झेंडा फडकावला आहे. नगराध्यक्ष निवडणूक निकाल. विजयी विद्या आत्राम, भाजपा, पंधरा हजार तीनशे सत्याहत्तर मते. पराभूत संचिता नगराळे, उबाठा, दहा हजार पाचशे पंच्याऐंशी मते. विजयी मताधिक्य चार हजार सातशे ब्याण्णव. पक्षनिहाय बलाबल, एकूण जागा एकोणतीस. वणीच्या जनतेने भाजपाला स्पष्ट कौल दिला असून इतर पक्षांची स्थिती खालीलप्रमाणे आहे. पक्ष विजयी जागा भारतीय जनता पार्टी भाजपा अठरा, शिवसेना उबाठा सहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तीन, अपक्ष दोन. प्रमुख निकाल आणि चुरशीच्या लढती. भाजपाचा गड प्रभाग तीन, चार, पाच, सात, दहा, अकरा आणि बारामध्ये भाजपाने वर्चस्व गाजवले. विशेषतः प्रभाग दहा, अकरा आणि बारामध्ये भाजपाने क्लीन स्वीप देत विरोधकांचा सुपडा साफ केला. सर्वात अटीतटीची लढत प्रभाग चौदा अ मध्ये सर्वात मोठी चुरस पाहायला मिळाली. येथे भाजपाच्या मनीषा गव्हाणे यांनी शिवसेना उबाठाच्या माधुरी साळुंखे यांचा अवघ्या तीन मतांनी पराभव केला. उबाठा आणि काँग्रेसची कामगिरी. शिवसेना उबाठा गटाने सहा जागा जिंकून आपली उपस्थिती दर्शवली, तर प्रभाग तेरामध्ये काँग्रेसने दोन्ही जागा जिंकून आपला प्रभाव कायम ठेवला. करुणा कांबळे यांच्या रूपाने काँग्रेसने प्रभाग सहामध्ये यश मिळवले. अपक्षांची बाजी. प्रभाग दोनमधून धनराज भोंगळे आणि प्रभाग नऊमधून अब्दुल हफीज सत्तार टापू या दोन अपक्ष उमेदवारांनी बलाढ्य पक्षांच्या उमेदवारांना धक्का देत विजय मिळवला. विजयाचा जल्लोष. निकालाचे कल स्पष्ट होताच वणी शहरात भाजपा कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. हा विजय विकासाचा आणि जनतेचा आहे, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त नगराध्यक्षा विद्या आत्राम यांनी दिली. या विजयामुळे वणी मतदारसंघातील भाजपाची पकड अधिक मजबूत झाली असून आगामी काळात शहराच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग पाचमधून सोनाली प्रशांत निमकर व ऋतिक मामिडवार यांना उमेदवारी उमेदवारी देण्यात आली आणि ते आज या ठिकाणी भरगच्च मताने निवडून आले. वणीत जेवढी लीड नाही आहे तेवढ्या लीडनं सोनाली प्रशांत निमकर आज या ठिकाणी निवडून आली. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो व प्रभागातील सर्व जनतेचे आभार मानतो. आज आज प्रशांत भाऊ जे मागच्या पंचवार्षिकमध्ये जे विकास कामं केले त्याचाच हा एक प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला जनतेकडून मिळालेला आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की भारत छोटू भाऊ तुम आगे बढ़ो.